म्हपसा पालिका क्षेत्रातील अनेक रस्त्यांची दुरवस्था झाली आहे काही भागातील रस्त्यांची तर अक्षरशः चाळण झाली आहे रस्त्याच्या बाजूला असलेल्या गटारांवरील लाद्या पुन्हा गटारात गेल्या आहेत शहरात फिरणाऱ्या वाहनचालकांना आणि स्थानिकांना त्याचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय या प्रकाराविरोधात येत्या आठ दिवसात पालिकेवर मोर्चा काढला जाईल असा इशारा काँग्रेसचे म्हपसा गटाध्यक्ष विजय भिके यांनी दिला आहे एक टायमार बाजारा खाली ट्रेडिशनल ह्याच्या खाती आणि प्रत्येक वस्तू ही मेळा हा फेमस झाली पण आय मपश्यान एक लज दिसतापशा की लोक म्हणतात मपशा म्हटल्या घाण मपशा म्हटल्या रोड खड रोड पडल्या खड्डे मपशा म्हटल्या रोगराई आज आम्ही पैतात की हंगा लोकांनी जी घाण अस या्डातली भायली हाडून मन्सिपाल्टी स्वतः हांगा उडयता आणि मन्सिपाल्टी पहिला थंड आसा असा तुम्ही पहिला की बाजारातले रस्ते ज्या टायमार मेन शॉप्स आहात ते खड्डे कितले खणल्या ते आणि ते खड्डे इतले दीस जाले की उघडे असलेले घाण वास घाण सगळे हे काम म्हणटा पळय ते म्सिपाल्टटीचे ते पहिली जावंक जाय आणि दोन हजार बारान आमचा आमदार एक डेप्युटी सी एम जाऊन गेलो म्हपश्यातलं त्याच्या उपरांत त्याच्याकडे अर्बन डिवलपमेंट आसलें आणि आता आसा अर्बन डिवलॉपमेंट पण खातीर म्हशा खाती हे कायच आमचो डिमांड असा की जी यार्ड ऑथॉरिटी जा जाग्यार आम्ही खावचे वस्तू हांगा विकले घेतात आणि जी ऑथॉरिटी हांगा जेंच्यानी थोड्यांनी आपली शॉ शौ, शॉपां घेऊन बसल्या त्यांच्यांनी हांगा लक्ष दिवपाची गरज असा हंगा तेंचो लक्ष कांयच ना आणि तेंकां जे कोणाचे शॉप आनी कितें आहात एक डिसिप्लीन जाय आयज हांगा सुलभ आहा समजाल पण आज आम्ही पळयता की लोक कितलेशे हांगा टॉयलेटाक वयता एक तर तुम्ही सुलभान हे करा नाल्यार एक ओपन स्पेसान तुम्ही तेंकां एक दोन तीन हे घालून दिया टॉयलेटी पण आज मापशाकारां एक गजाल आसा आनी हांव डिमांड करता की ह्या स्वच्छ अभियानाचेर एक काँग्रेस ब्लॉक एक मुवमेंट स्टार्ट करतले आणि आठ दिसांत आणि ह्यांना म्युन्सिपाल्टीत एक धरणा व्हरतली दरम्यान म्हापसा बाजाराजवळील मार्केट यार्डमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा पडला असून पालिकेने या कचऱ्याकडे दुर्लक्ष केले हा प्रकार अत्यंत दुर्दैवी असून त्यावर त्वरित तोडगा काढावा अशी मागणी यार्डच्या अध्यक्षांनी केली त्यांना प्रश्न असा विचारला जर म्युन्सिपाल्टी गाडी येणार ते हँडल जाय आमची गाडी तुम्ही किती घेता तसे हांवें विचारलें मग काल म्हाका दिसता एक दोन दीस गाडी हांगा येयली आनी थोडोसो कचरो व्हला म्हण हांवें त्यांना परत सांगलें तशी गाडी येऊन तो कचरो हे जाचोना त्या शेवाळे बिवाळे हाडून तो मल भार वरून हे आतां इतलो कचरो डम करपाक तेंचे कडेन जागो आसा असा का ना ते तुमकां सांगूंक शकना पूण पण भायर घेवन तें करूंक जाय न्हू तें आमी प्रत्येक फावटी ऑफिसाक विचारला ते म्हणटा आमी वर्साक तीन लाख भरता आम्ही तीन लाख भरता गार्बेज पिकअप करतात हांवें तांकां परत प्रश्न असो केलो तीन लाख रुपया तुम्ही जे भरता आणि ते जर गार्बेज व्हरना ज तीन लाखाची गाडीच तुम्ही की उभी व्हरून भितर उडोवचो त्यांच्या लोकांनी म्हणून मार्केट मधील कचरा इथल्या यार्ड जवळील मोकल्या जागेत टाकला जात असल्याने स्थानिकांनी त्यावर तीव्र आक्षेप घेतला इट्स अ प्राऊड मुमेंट फॉर अ बींग अ मापशेकार ऑर अ शेमफुल मुवमेंट बिकॉज इट्स अ न्यू ट्रँड ॲट अ स्टार्टेड डेट इज द ऑफ रोडींग बसस्टँड वीच इज कम अप जस्ट बिहांंड अँड इट्स इन मापसा सो वी आर एक्च्युली ग्लॅड अँड प्राऊड दॅट दज अ न्यू स्टाईल ऑफ बसस्टँड वीच इज ऑफ रोडींग आम्ही पण समके चकचक बसस्टँड मात आंगार समके ॲडवंचरस बसस्टँड म्हणजे ॲन समटाम बॅक जस्ट द एम एन एम एम सी ट्रक केम अँड डम्प द गार्बेजोव य So it's high time that we don't blame the shopkeepers over here, but the MMC is responsible for the garbage because the all-around garbage has been bought and dumped in the place where the actual the, uh, the fruit herb or the vegeta vegetable herb is there, which is known as the yard of Mapsa. So it's a, such, such a dirty place because the, this area is literally stinking very badly and it's unbearable to stand away because one of your even Patrakar is not willing to come over here. So it's really shameful. And I request the MMC, please don't come and dump the area over here, and please all the uh, people, all the vendors also over here, to take an initiative to please use the sulap uh, rather than uh, using uh, doing the uh, this thing outside.